नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? Priti Creative Design तुमचं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यात मी तुम्हाला Needleबद्दल सांगणार आहे. तर तीन प्रकारच्या Needle असतात, एक ट्युलिप आहे, एक आयरन आहे आणि एक जरदोजीसाठी यूज केलेलं वुडन Needle आहे. तर पहिली Needle आहे ट्युलिप Needle, ही 24 नंबरची आहे. ही थ्रेडसाठी यूज होते, ज्यात आपण सिल्क थ्रेड झालं, मशीन थ्रेड झालं, त्यासाठी आपण ह्याला यूज करतो. स्टार्टिंग तरी आपण ह्याच Needleपासून प्रॅक्टिस करतो. त्यानंतर आहे दुसरी ती आयरन Needle. आयरन Needle ही मनीसाठी, शुगर बीटसाठी यूज केली जाते, कारण ह्याचं फ्रंट पार्ट खूप असं पातळ आहे, ज्यात मनी भरपूर येते, जेणेकरून आपल्याला सारखं सारखं मनी घ्यावी नाही लागत. तर ही आयरन Needle आहे. आणि दुसरी Needle आहे ती वुडन Needle. ही जरदोजीसाठी यूज केली जाते, कारण जरदोजी खूप पातळ असते आणि खूप नाजूक असते, तर त्यासाठी ही नाजूक वुडन Needle use केली जाते. ह्याने प्रेशरने आपण धागा नाही वर घेऊ शकत, कारण ही Needle तुटते लगेच. ही जास्त करून जरदोजीसाठी यूज होते. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर मला फॉलो करा आणि अजून नवीन व्हिडिओ पाहिजे असेल किंवा कशाबद्दल माहिती पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा. चला, बाय बाय.